श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर खूप दिवसांनी व्हिडिओ येत आहेत, त्याचं कारणही तसंच होतं. आणि कसं होतं ना की व्हिडिओ शेअर केले नाही तर मलाही आता करमत नाही आहे तुमच्यासोबत बोलणं, तुमच्या कमेंट ज्या येतात मला त्याद्वारे मी तुमच्याशी बोलते, कनेक्ट होते, खूप छान वाटतं. आणि आज तसंच म्हटलं, आज आता छान मस्त एक व्हिडिओ बनवूया सगळ्यांसाठी. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे माझं आता देवघरवरती आलं आहे. तर आता इथे मी माझी जी दररोजची नित्य जी देवपूजा आहे ती स्वामी महाराजांची करून घेत आहे इथे. आणि आता सगळं कसं रुटीनच चेंज झालं आहे. आणि नेक्स्ट जो व्हिडिओ असेल माझा की मी स्वामींच्या काय काय सेवा करते यावरती मी एक व्हिडिओ बनवणार आहे. आणि मला बऱ्याचदा प्रश्न आले गुरुचरित्र पारायण करणे शक्य नाही आहे असं वगैरे. तर गुरुचरित्र पारायण करणं शक्य नसलं तर त्यावेळी आपण गुरुचरित्र पारायण म्हणजे गुरुचरित्राचं कसं करायची जी सेवा आपली जी आहे ती, तर त्याबद्दल मीही तुम्हाला सांगणार आहे. कारण की सध्या गुरुचरित्र पारायण मी काही करत नाही आहे. तर ती पारायण कसं करायचं आहे, काय म्हणजे आपण कसं करू शकतो ते मी तुम्हाला सांगणार आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि आता जो मला नारळ आहे माझा कुलदेवीचा तोही बदलायचा आहे. आता माझी तुम्हा सगळ्यांना एकच विनंती आहे की जसं मला तुम्ही पहिले प्रोत्साहन देत होता, व्हिडिओ येत होते छान छान आपले, तसं आताही सपोर्ट करा. आणि आता तुम्ही थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल नेमकं आजचा विषय काय आहे आपल्या व्हिडिओचा. तर खूप आनंदी आहे मी, हे सगळं तुमच्यामुळे शक्य झालं आहे. हो, मी परत परत हेच म्हणेल की हे सगळं तुमच्या सपोर्टमुळे आणि महाराजांच्या सपोर्टमुळे शक्य झालं आहे की मला एक युक्ती सुचली, आपण व्हिडिओ शेअर करूयात आणि आज इथेपर्यंत पोहोचलो आहे. लवकरच आपण आपला 7000 सबस्क्रायबरचा जो टप्पा आहे तो पूर्ण करून घेणार आहोत आणि त्यामध्ये मला तुमची सगळ्यांची मदत हवी आहे. तर तुम्ही सगळे नक्की करा, कमेंट करा. इथे आता पूजा वगैरे माझी झाली आहे आणि त्यानंतर इथे फुलं वगैरे मी वाहून घेते. फुलं मस्त जेव्हा फुलं वगैरे असलात की देवपूजा करायलाही खूप हुरूप येतं आणि देवघरही आपलं छान दिसतं. आणि जो मी दत्त महाराजांचा जो फोटो आहे ना तो बाहेर ठेवला आहे, कारण की देवघरात तुम्ही आता बघू शकता जशी मूर्ती गेली तसं मी महाराजांचा मोठा फोटो ठेवला आहे. त्यामुळे दत्त महाराजांचा फोटो ठेवायला मला सध्या जागा नाही आहे, त्यामुळे मी इथे टेबलवरतीच ठेवलं आहे. आणि आता आरती वगैरे करून घेईल मी. पहिले धूप दीप सगळं दाखवलं की मग मस्त आरती, आणि आरतीचा व्हिडिओ जो आहे तोही मी तुमच्यासाठी लवकर घेऊन येणार आहे. कमेंट आली होती की आरती कशी करायची, म्हणजे तुम्ही दररोज कोणत्या आरत्या घेतात हे मला कमेंट करून सांगा म्हणून. तर इथे तेच तुम्हाला मी आता सांगणार आहे की आरत्या वगैरे कसे करायचे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मे बी सांगेल तुम्हाला. आणि त्यानंतर सगळ्यात आनंदाची गोष्ट गुगल ॲडसेन्स. तर हो, हेच तुम्हाला सांगायचं होतं की आपला जो गुगल ॲडसेन्स आहे ते आलेलं आहे. आणि हे आल्याशिवाय तुम्हाला पण माहिती आहे की ॲड्रेस व्हेरिफिकेशनसाठी येतात ते. तर खूप छान वाटलं जेव्हा याला बघितलं.
की माझी जी मेहनत होती, ज्या मी एवढ्या दिवसानं जे मेहनत करत होते त्याचं फळ भेटलं. आणि कसं होतं ना, जेव्हा आपण एखादं काम करतो आणि त्याचं फळ जेव्हा महाराज आपल्याला देतात ना, तर त्याचा आनंद काहीतरी वेगळाच असतो. कारण की स्वामींची इच्छा इच्छा मिळून राहणं हे तरी मला आवडतं आणि ही महाराजांचीच इच्छा होती, म्हणूनच आज हा दिवस बघायला भेटला आहे. तर एवढीच तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की असाच सपोर्ट तुम्ही नेहमी राहू द्या. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. म्हणजे ज्या दिवसाची वाट बघत होते की माझा गुगल ॲडसेन्स जो आहे तो कधी येतोय, भरपूर दिवस झाले या गोष्टीसाठी मेहनत करत आहे. कसं होतं ना, आपल्या मेहनतीचं फळ आपल्याला भेटलं की अजून एक सकारात्मक ऊर्जा भेटते, आपलं जे काम आहे ते अजून चांगल्या प्रकारे आपल्याला करायला एक प्रोत्साहन भेटतं. आणि माझं खूप दिवसाची वाट बघत होते मी की माझं गुगल ॲडसेन्स कधी येतं. आणि असं होतं, गुगल ॲडसेन्स आल्याशिवाय, ॲड्रेस व्हेरिफिकेशन झाल्याशिवाय आपलं पहिलं पेमेंट येत नाही यूट्यूबचं जे आहे ते. आणि खूप मेहनत करावी लागते. म्हणजे 10 दिवस झाले असेल आपल्या चॅनलवरती व्हिडिओ नव्हते. त्या 10 दिवसामध्ये त्यांनी माझं जे गुगल <clears throat> हे मी केलं होतं बघा, म्हणजे मला गुगल ॲडसेन्सचा जो फॉर्म असतो आपल्याला जो अप्लाय करायला लागतो त्याचा ईमेल मला आला होता, पण मी तो म्हणजे माझ्या लक्षातून गेलं की तो भरायचा आहे म्हणून आणि ते राहून गेलं. 10-12 दिवस झाले असेल, मी काही तो फॉर्मकडे त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. तर मला यूट्यूबकडून डबल एक ईमेल आला की आम्ही 10 दिवसासाठी तुमचं जे यूट्यूब अकाउंट आहे ते बंद करत आहोत. म्हणजे मी व्हिडिओ टाकू शकत नव्हते किंवा काहीच नाही. जे आपल्याला डॉलरचे चिन्ह दिसतं ते दिसत नाही, वॉच टाईम आपला जो असतो तो दिसत नाही, आम्ही तुमचं अकाउंट बंद करत आहोत का? तर मी गुगल ॲडसेन्सचा जो ईमेलचं जो मला मेसेज आला होता तर मी पूर्ण जे जे माहिती भरावं लागते ती भरली नव्हती. तर म्हटलं मग त्याच दिवशी ज्या दिवशी अकाउंट बंद झालं त्या दिवशीच टेन्शनमध्ये आले की आता अकाउंट परत भेटतंय की नाही माझं. एवढी आपण आता आपल्या चॅनलवरती 7000 सबस्क्रायबर पूर्ण होतील आणि खूप मेहनत केली मी यासाठी. भरपूरमध्ये 1.5 वर्ष चॅनल बंद असतानाही आता परत सुरू केलं आणि म्हटलं आता परत ग्रो होईल का नाही, परत चॅनल डबल मी परत खोलू का दुसरं, हा चॅनल तर आता माझा गेला, असे असंख्य विचार मनात यायला लागले. पण स्वामींच्या कृपेने माझं गुगल ॲडसेन्स आलं. मी जो ईमेल आहे त्यात व्यवस्थित जी माहिती आहे ती भरली आणि फायनली माझं जे गुगल ॲडसेन्स आहे ते मला भेटलेलं आहे. आणि याचं सगळं श्रेय मी स्वामींना आणि जे मला पाहणारे ऑडियन्स आहेत तुम्हालाच देईल, जे कमेंट करतात दररोज, ताई व्हिडिओ छान असतात, ताई असं असतं तसं असतं. हे फक्त तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे की मला माझा गुगल ॲडसेन्सचा जो पिन आहे तो मिळालेला आहे. आणि इथून पुढेही मला एवढीच अपेक्षा आहे की स्वामींची आणि तुमची साथ मला आयुष्यभर अशीच राहो, जोपर्यंत यूट्यूब आहे तोपर्यंत तुम्ही असेच माझ्यासोबत राहो.
मी जे काही माझं काम करते आहे त्याला अजून प्रोत्साहन द्या. आणि कसं होतं, तुम्ही एक कमेंट टाकता श्री स्वामी समर्थ, त्याने एक वेगळीच ऊर्जा भेटते मला माझं काम करायला. तुम्ही तुमचं मत मांडता माझ्या कमेंटमध्ये की ताई हा आजचा व्हिडिओ असा होता, तसा होता, खूप छान होता, किंवा ही ही चूक झाली ताई तुमच्याकडून, तुम्ही सुधरा ती. राग नाही येत, पण छान वाटतं की त्यांचे मत कोणीतरी आपल्या कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करतंय म्हणून. आणि हे सगळं फक्त तुमच्यामुळे शक्य झालं आहे. मी परत परत म्हणेल की हे फक्त स्वामींच्या कृपेने आणि तुमच्या सपोर्टमुळे शक्य झालेलं आहे आणि अर्थात माझ्या घरच्यांच्या सपोर्टमुळे, कारण की हे अचीव करणं अजिबात सोपं नव्हतं. खूप मेहनत घ्यावी लागते. जो एक यूट्यूब क्रिएटर असतो त्यालाच माहिती असतं की एक व्हिडिओ बनवण्यासाठी किती मेहनत असते त्यामागे. भरपूर म्हणजे 3 वेळा उठा, ते व्हिडिओ बंद करा, चालू करा, परत शूट करा, खूप असतं. आणि आपल्याला जर एखाद्या वेळेस मी रेसिपी शूट करते, रेसिपी शूट करायचं गेलं म्हटलं की जे काम 1 तासात होतं त्याला 2-3 तास सहज लागून जातात, असं असतं. तर आता ठरवलं आहे इथून पुढे तुम्हाला कंटिन्यू व्हिडिओ मी शेअर करावे म्हणून. तर इच्छा तर आहे, पण आता प्रयत्न करेल मी भरपूर की अजून यूट्यूबमध्ये सक्सेस भेटावा आणि तुमच्या सगळ्यांचं प्रेम नेहमी माझ्यावर असंच राहू द्या. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. सगळ्यांच्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही समर्थांच्या प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ. सेवा करा, सेवेकरी व्हा.